नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, महिला विधवा पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण 5 ऑगस्ट अनुदान वाटप होणार या संदर्भातील महाराष्ट्र शासनाचे एक परिपत्रक आलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता नेमकं परिपत्रकानुसार आपल्याला अनुदान मिळणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक काढलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना काय सांगितलेलं आहे तर ते आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, या ठिकाणी 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट राज्यात विशेष महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, 1 ऑगस्ट पासून 7 ऑगस्ट पर्यंत राज्यात महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्यानुसार आता आपल्याला कोणत्या तारखेला कोणकोणते शासनाचे कार्यक्रम आहे तर ते न बघता आपल्यासाठी असणारा जो काही कार्यक्रम आहे तो बघायचा आहे आपल्याला. खरंच आपल्याला आता 5 ऑगस्टला हे अनुदानाचं वाटप होणार आहे का? तर बघा, या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे ते जर आपण खाली जर आलो तर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. बघा, महाराष्ट्र शासनाने 5 ऑगस्ट ही तारीख निवडलेली आहे आणि या तारखेमध्ये विशेष सहाय्य योजनेतील डीबीटी न झालेल्या लाभार्थ्यांना घर भेटी करून, बघा ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं नाही तर त्यांना त्यांच्या घरी भेट देण्यात येईल आणि त्यांचं डीबीटी करून घेतलं जाईल. आणि दुसरी गोष्ट, डीबीटी करून अनुदानाचे वाटप. बघा, हे सुद्धा एक महत्वाचं स्टेटमेंट या ठिकाणी आलेलं आहे की आता आपल्याला डीबीटी बरोबरच अनुदानाचं वाटप सुद्धा या ठिकाणी केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात नेमकं अनुदान वाटप आता हे 5 ऑगस्टला जो काही GR आलेला होता तर त्या संदर्भातलं अनुदान वाटप होतं की मागील अनुदान होतं, तर हे आता आपल्याला उद्यालाच कळून येईल की नेमकं आता आपल्या खात्यावर हे पैसे कोणते जमा होणार आहे. परंतु या महसूल सप्ताहांतर्गत 5 ऑगस्ट संजय गांधी निराधार योजनेसाठी त्यांनी निवडलेला आहे आणि उद्या म्हणजे 5 ऑगस्टला विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांच्या घरी भेटी दिल्या जाणार, त्याचबरोबर डीबीटी करून त्यांना अनुदान वाटप केलं जाणार असल्याचे या ठिकाणी परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.